सोमवारी किरण, त्याची आई सुवर्णा, मावसभाऊ शरद हे लवणमाची येथे रक्षा विसर्जनाच्या कार्यक्रमासाठी गेले होते. कार्यक्रमानंतर ते दुचाकीवरून पलूसकडे जात होते. किरण हे पहिली दुचाकी चालवत होते, तर शरद हा दुसरी दुचाकी चालवत होता. शरद याच्या दुचाकीवर सुवर्णा बसल्या होत्या. सायंकाळी 5:15 वाजण्याच्या सुमारास भवानीनगर नजीक चितळे दूध संघाच्या टँकरने टेम्पोला पाठीमागून धडक दिली. त्या धडकेनंतर टेम्पोने किरण व शरद यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. या धडकेत दुचाकीवरील सुवर्णा, शरद व दुसऱ्या दुचाकीवरील किरण हे रस्त्यावरच पडले. सुवर्णा यांच्या डोक्याला गंभीर मार लागल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झालाय. शरद यांच्या हाताला व डोक्याला गंभीर मार लागला. त्यांना कराड येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. किरण यांना मुक्का मार लागलाय. दिलेली धडक एवढी जोरात होती की टेम्पोनं दिशाही बदलली. चालकाचं नियंत्रण सुटून टेम्पो पलटी झालाय. टेम्पोखाली दोन्ही दुचाकी सापडल्या होत्या. या अपघाताची नोंद इस्लामपूर पोलीस ठाण्यात झाली आहे. जखमी किरण यांच्या फिर्यादीनुसार टँकर चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सुवर्णा शंकरराव साळुंके असं मृत महिलेचं नाव आहे.